सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे एकतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. ते सर्व एपिसोड आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत आणि ही कथा पहिल्यापासून ऐका, म्हणजे ती तुम्हाला नक्की समजेल. विशालने पद्मिनीला पडता पडता वाचवली होती आणि मिठीत घेतलं. बराच वेळ ती तशीच त्याच्या मिठीत होती. आता पद्मिनी त्याच्या मिठीतून उठण्याचा केविलवाणा प्रयत्न करत होती, पण तिला उठता येत नव्हतं. तिची ती धडपड विशालनं पाहिली. मग विशाल तिला म्हणाला, एक मिनिट थांब. आणि मग ती त्याच्या त्या मंत्रमुग्ध करणाऱ्या धीर गंभीर आवाजानं शांत झाली आणि तिने तिचे प्रयत्न थांबवले. मग विशालने स्वतःला सावरत तिलाही सावरलं आणि तिला त्यानं सोफ्यावर बसवली आणि म्हणाला, तू ठीक आहेस ना? आणि पुन्हा चाचरत म्हणाला, सॉरी, I mean तुम्ही ठीक आहात ना? आता पद्मिनी तिची अंगावरून बाजूला आलेली ओढणी घेण्यासाठी धडपडत होती. ती ओढणी तर जमिनीवरच पडली होती आणि तिला लाज वाटत होती. मग पुन्हा विशालने गुपचूप ती ओढणी उचलली आणि तिच्या हातात दिली. ती ओढणी पूर्ण अंगभर घेत पद्मिनी सावरत म्हणाली, हो मी ठीक आहे, माफ करा ते माझा तोल गेला. आणि विशाल म्हणाला, हरकत नाही. आणि आता विशालच्या लक्षात आलं की त्या दिवशीचा फोनवरचा आवाज हा हिचाच होता. खरंच खूप गोड होता तिचा आवाज आणि फार आपलेपणाची भावना होती त्यामध्ये. आणि त्याची समाधी भंग करत पद्मिनी म्हणाली, तुम्हाला कोणी हवं आहे का? तुम्ही आमच्या घरी कशाला आला आहात? आणि विशाल स्वतःची ओळख करून देत म्हणाला, मी इन्स्पेक्टर अग्निहोत्री, मुंबईहून आलो आहे. रुद्र देशमुखचं घर हेच ना? पद्मिनी म्हणाली, हो. विशाल म्हणाला, तो तुमचा कोण लागतो? पद्मिनी म्हणाली, तो माझा छोटा भाऊ आहे. आता विशाल त्या हॉलवरून त्याची करडी नजर फिरवत होता. घरामध्ये दुसरं कोणी नाही का? वडीलधारी मंडळी? तुमचे आई वडील कुठे आहेत? पद्मिनी म्हणाली, आई बाबा हॉस्पिटलमध्ये गेलेले आहेत. तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तुम्ही माझ्याशी बोलू शकता. आता विशाल तिच्याकडे बघू लागला. ती बोलत होती आणि विशाल तिच्या चेहऱ्याकडे बघत होता. आणि पुन्हा आपण ड्युटीवर आहोत याचं भान ठेवून सावरून म्हणाला, मी आता जे बोलणार आहे ते खूप गंभीर आहे, म्हणून मला ते तुमच्या आईवडिलांशीच बोलायचं होतं. आता का कुणास ठाऊक, पण विशालला तिच्याशी हे सगळं बोलून तिला टेन्शन द्यायचं नव्हतं. आता विशालची सगळी नजर त्या हॉलवर फिरत होती. बोलता बोलता तो त्या घराचं निरीक्षण सुद्धा करत होता. आणि आता त्याच्या पाठीमागे भिंतीवर रुद्र आणि पद्मिनीचा लहानपणाचा फोटो होता. तो मात्र त्याला दिसला नाही, कारण तो फोटो त्याच्या पाठीमागे होता. पण पद्मिनी गंभीर चेहरा करून म्हणाली, इन्स्पेक्टर काय झालं? तुम्ही रुद्रविषयी का विचारत आहात?
पद्मिनी आता थोडीशी घाबरली होती आणि विशाल मुद्द्यावर येत म्हणाला, रुद्र देशमुख तुमचा भाऊ आहे, बरोबर? ती म्हणाली, हो. आणि विशाल म्हणाला, आणि तुमचं नाव काय आहे? आता पद्मिनी तिचं नाव सांगणार इतक्यात विशालचा फोन वाजला आणि एक्सक्यूज मी असं म्हणत त्यानं फोन घेतला. आता फोन त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याचा होता. ते म्हणाले, इन्स्पेक्टर विशाल, तुम्ही कुठे आहात? विशाल म्हणाला, सर कामासाठी आलो होतो बाहेर, एक चौकशी करायची होती त्यासाठी. ते म्हणाले, इथे खूप मोठी दंगल उसळली आहे, दोन गटात मारामारी झाली आहे, तुम्ही नक्की कुठे आहात हे कळेल का? आता विशाल तर खूप लांब होता मुंबईपासून, तो ती दंगल थांबवण्यासाठी इतक्या लवकर पोहोचणं शक्य नव्हतं. पण तरीही तो म्हणाला, सर मी बघतो काय करायचं ते, मी कोणाला तरी पाठवतो. आणि विशालनं फोन ठेवला आणि लगेच दुसरा फोन लावला आणि त्याच्या एरियातल्या इतर पोलीस स्टेशनमधल्या दोन तीन सब इन्स्पेक्टरना त्यानं पोलीस फोर्स घेऊन जायला सांगितलं. कंट्रोल रूमला फोन करून एक्स्ट्रा पोलीस फोर्ससुद्धा पाठवली. आणि आता त्यालाही लवकर निघणं भाग होतं, कारण पुन्हा पाच ते सहा तासाचा प्रवास करून जायचं होतं, म्हणजे रात्र तर खूप होणार होती मुंबईत पोहोचेपर्यंत. आणि आता वेळ न घालवता विशाल पटकन म्हणाला, रुद्र काय काम करतो हे तुम्हाला माहीत आहे का? पद्मिनी म्हणाली, हो, तो एका कंपनीत कामाला आहे. आणि विशाल म्हणाला, आणि मी जर असं म्हणालो की तो तुमच्याशी खोटं बोलत आहे तर तुम्हाला ते पटेल का? पद्मिनी गोंधळून म्हणाली, रुद्र आणि आमच्याशी खोटं बोलेल? पण तो का खोटं बोलेल आमच्याशी? गेली तीन चार वर्ष तो एका कंपनीत काम करतोय, त्यानं त्याच्या कंपनीचं नावही सांगितलं आहे आम्हाला. विशाल हसूनच म्हणाला, कोणती कंपनी? आणि पद्मिनीने कंपनीचं नाव सांगितलं. विशाल म्हणाला, या नावाची कोणतीच कंपनी मुंबईत अस्तित्वात नाही आणि तो तुमच्याशी खोटं बोलत आहे. आणि खरं तर हत्यारांची डील करणं हा त्याचा धंदा आहे, त्याच्यावर पोलीस केस सुद्धा सुरू आहे. आता हे सगळं ऐकून पद्मिनीला फार मोठा धक्का बसला होता. ती अस्वस्थ झाली होती. तिच्या चेहऱ्यावरची चलबिचल विशालला जाणवत होती आणि तो तिला म्हणाला, हे बघा, तुम्हाला धक्का बसणं साहजिक आहे, पण इथे मी आलोय ते आणखीन वेगळ्याच कामासाठी. ही फक्त माझ्यासाठी केस नाही तर खूप मोठा प्रतिष्ठेचा विषय आहे. आता पद्मिनी पुन्हा गोंधळली आणि म्हणाली, म्हणजे नक्की तुम्हाला म्हणायचं काय आहे, कसला प्रतिष्ठेचा विषय? आणि विशाल तिला डायरेक्ट म्हणाला, दामिनी इथे आली होती. आणि दामिनीचं नाव ऐकून पद्मिनी आणखीनच घाबरली. नक्की मॅटर काय आहे तरी?
जो पोलिसांपर्यंत जावा? तिला काही काही कळत नव्हतं. आणि पद्मिनी म्हणाली, हो, दामिनी नावाची मुलगी आली होती आणि ती सुद्धा रुद्रसोबत कंपनीत काम करते असं आम्हाला कळलं आहे. म्हणजे त्या दोघांनीच आम्हाला तसं सांगितलं आहे. आणि दामिनीचा या सगळ्यात काय संबंध आहे? आता विशाल कसनुसं हसून म्हणाला, खोटं, ते सुद्धा साफ खोटं. आता त्याचं ते हसू पद्मिनीला फार कोड्यात टाकत होतं. पद्मिनी म्हणाली, तुम्ही असे हसताय का? आणि दामिनीचा काय संबंध आहे मला कळेल का? विशाल म्हणाला, तिचाच तर जास्त संबंध आहे म्हणून मी इथपर्यंत आलो आहे. तिचा संबंध नसता तर मी या केसमध्ये इतकं लक्ष घातलंच नसतं. दामिनी माझी बहीण आहे आणि ती लॉचा अभ्यास करते. ते दोघेही तुमच्याशी खोटे बोलले आहेत. ते दोघे कोणत्याही कंपनीत काम करत नाहीत. आणि आता हे ऐकून पद्मिनीला जबरदस्त धक्का बसला. हे पाहून विशालने तिला पाणी दिलं. पद्मिनी पाणी पिऊन थोडी सावरली आणि म्हणाली, पण ते असं आमच्याशी खोटं का बोललेत? त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे असं त्यांचं म्हणणं आहे. विशाल म्हणाला, त्यांचं प्रेम आहे हे ते लाख म्हणतील, पण मला हे मान्य नाही. आणि त्यांची भेट कशी झाली हे तुम्हाला ऐकायचं आहे का? आता पद्मिनी फक्त त्याच्या चेहऱ्याकडे पाहत होती. हो किंवा नाही काहीच उत्तर द्यायचं तिला भानच नव्हतं. विशाल हसून म्हणाला, आता त्यांनी तुम्हाला हेच सांगितलं असेल की ते कंपनीत भेटले, हो ना? पण तसं नाही. मग विशालने सुरुवातीपासून सगळं सविस्तर पद्मिनीला सांगितलं. रुद्र हत्यारांची डील करतो आणि ती हत्यारं वाईट कामासाठी वापरली जातात. पोलिसांच्या हिट लिस्टवर रुद्र होता. तो सापडत नव्हता आणि नेमका त्या दिवशी विशालनं त्याला पकडलं. रुद्र त्याला घरी सोडण्याची विनंती केली करत होता, पण विशालने ती मान्य केली नाही. रुद्रच्या बहिणीचं लग्न मोडलं रुद्र वेळेवर पोहोचू न शकल्यामुळे आणि तो चिडला आणि म्हणून मग त्यानं दामिनीचंही लग्न कशा प्रकारे तो बेड सीन करून मोडलं हे सुद्धा सांगितलं. मग दामिनीचं घराची बदनामी वाचवण्यासाठी त्याच्या घरी जाणं आणि आत्तापर्यंतचं सगळंच विशालनं पद्मिनीला सांगितलं. यातलं तर पद्मिनीला काही काहीच माहीत नव्हतं आणि आता तिला कळलं की रुद्र लग्नात का पोहोचू शकला नाही. त्याची काहीतरी मजबुरी असेल हे तर कळत होतं, पण नक्की कोणती मजबुरी होती हे समजलं नव्हतं. ते आत्ता समजलं. इतर कितीही महत्त्वाचं काम असतं तरी रुद्र त्या दिवशी आलाच असता. आणि पद्मिनीचं लग्न नक्कीच झालं असतं. पण आता त्याला तुरुंगात टाकलं होतं म्हणून तो येऊ शकला नव्हता. आणि हे जर आईबाबांना कळलं तर त्यांना किती मोठा धक्का बसेल याचा विचार ती करत होती. इतकं मोठं सत्य असू शकतं आणि रुद्र ते लपवून ठेवलं आहे आमच्यापासून आजपर्यंत, यावर तिचा विश्वास बसत नव्हता.
आणि विशाल म्हणाला, आता माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला हेही माहीत नसेलच की ते परवा लग्न करणार आहेत. आणि मग तर पद्मिनीच्या पायाखालची जमीनच सरकली. ती फार आश्चर्यानं म्हणाली, काय? परवा? परवा ते दोघं लग्न करणार आहेत? विशाल म्हणाला, हो, ते दोघे परवाच लग्न करणार आहेत. पण आमच्या घरातून या लग्नाला विरोध आहे. एका गुंड प्रवृत्तीच्या माणसासोबत दामिनीचं लग्न व्हावं असं आम्हाला वाटत नाही. म्हणून मी इथपर्यंत आलो आहे. तुम्ही तुमच्या आई वडिलांना सांगून हे लग्न थांबवण्याचा एक प्रयत्न करा, नाहीतर मी माझे प्रयत्न तर करणारच आहे आणि रुद्रला शिक्षा तर होणारच आहे. आणि आता पद्मिनी म्हणाली, रुद्रच्या केसचं ठीक आहे, पण रुद्र दामिनीला इथे घेऊन आला नव्हता. ती स्वतः आली होती आणि आम्हाला म्हणाली की तिचं रुद्रवर प्रेम आहे, पण रुद्र तिला नकार देत आहे. दामिनीच लग्नासाठी रुद्रच्या पाठीमागे लागली आहे. मग यात रुद्रचा काय दोष? विशाल आता चिडला आणि म्हणाला, नक्कीच नक्कीच दोष पूर्ण त्याचा नाही, दामिनीचा सुद्धा आहे. ती तिथे राहायला गेली नसती तर हे सगळं झालं नसतं. मी माझ्या परीने त्याला हिसका दाखवलाच असता, पण तो आमच्या घरचा जावई होणं शक्य नाही, कारण त्याची तितकी लायकी नाही. आणि आता हे ऐकून पद्मिनीला थोडा रागच आला, कारण तिने स्वतः पाहिलं होतं की रुद्र दामिनीसोबत प्रेम करण्यात किंवा लग्न करण्यात कसलाच इंटरेस्टेड नव्हता. म्हणजे त्यानं स्वतःहून तर तिला लग्नाची मागणी घातलीच नव्हती. दामिनीच त्याच्यासाठी वेडी झाली होती. पण आता दामिनी होती सुद्धा गोड, मग यात रुद्रचा काय दोष? आणि पद्मिनी विशालला म्हणाली, मला वाटतं की ते दोघं प्रेम करत असतील तर कोणीच त्यांच्या प्रेमाच्या आड येऊ नये. विशाल आश्चर्याने तिच्याकडे पाहत म्हणाला, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की माझ्या बहिणीचं लग्न एका गुंडासोबत व्हावं? आणि आता तो गुंड हा शब्द ऐकून पद्मिनी थोडी शांत झाली आणि म्हणाली, तुमचं म्हणणं बरोबर आहे, कोणालाच असं वाटणार नाही, पण वाल्याचा वाल्मिकी सुद्धा होऊ शकतो ना. रुद्र सुशिक्षित आहे, त्याची काहीतरी मजबुरी असेल म्हणून तो हे काम करत असणार. आणि दामिनी सुद्धा खूप चांगली मुलगी आहे, ती तिच्या प्रेमाने रुद्रला हे काम करण्यापासून नक्कीच परावृत्त करेल. रुद्र सुधारेल तिच्या प्रेमाने. विशाल चिडून म्हणाला, प्रेम नाही, आंधळं प्रेम आहे ते. आणि माझ्या बहिणीने जगाला सुधारण्याचा ठेका घेतलेला नाही. आणि पद्मिनी म्हणाली, दोघेही सज्ञान आहेत आणि कायद्याचा अभ्यास करत आहे ना दामिनी, असं तुम्ही म्हणालात, मग ती आंधळं प्रेम कसं करू शकेल? आणि विशाल म्हणाला, रुद्रनं तिला खूप गोड बोलून जाळ्यात ओढले, दुसरं काय? पद्मिनी म्हणाली, नाही, मला असं वाटत नाही. आणि तुम्हाला जर इतकंच वाटत असेल तर तुम्ही इथपर्यंत इतक्या लांब येण्यापेक्षा दामिनीलाच समजवायला हवं होतं. विशाल म्हणाला, ती ऐकत नाही म्हणूनच मला हा मार्ग वापरावा लागत आहे. आणि पद्मिनी म्हणाली, ती ऐकत नाही याचा अर्थ तिला सुद्धा हे लग्न मनापासून करायचं आहे असा होत नाही का?
विशाल म्हणाला, पण या लग्नानं कोणालाच आनंद होणार नाही. आणि पद्मिनी म्हणाली, पण ते दोघे सुखी होतील हे महत्त्वाचं नाही का? कुठल्याही इतर गोष्टीपेक्षा त्यांचं एकमेकांवर असलेलं जीवापाड प्रेम हे महत्त्वाचं नाही का? आणि इतरांच्या आनंदापेक्षा त्या दोघांचा आनंद महत्त्वाचा नाही का? शेवटी त्या दोघांना एकमेकांसोबत आयुष्य घालवायचं आहे आणि मला खात्री आहे की रुद्र कुठलीच गोष्ट विचार न करता करत नाही. शेवटी तोही माझा भाऊ आहे, मी त्याला लहानपणापासून ओळखते. आणि आता पद्मिनीने घेतलेली रुद्रची बाजू पाहून विशालसुद्धा चिडला आणि रागात म्हणाला, हे बघा मिस, तुम्ही असं असं तो रागात म्हणणार इतक्यात पद्मिनीचा फोन वाजला. आता फोन तिथेच समोर पडला होता. विशालने सुद्धा पाहिलं तर तो फोन रुद्रचा होता आणि पद्मिनी त्याच्या समोरच तो फोन उचलून म्हणाली, हॅलो. आणि रुद्र म्हणाला, हॅलो ताई, कशी आहेस? पद्मिनी विशालकडे पाहून म्हणाली, मी ठीक आहे रुद्र, पण तुझं काय चाललं आहे? तिच्या बोलण्याचा टोन जरा चिडका होता. रुद्र म्हणाला, ताई, आज बाबा आईला चेकअपसाठी घेऊन जाणार होते, गेलेत का? पद्मिनी म्हणाली, हो गेलेत, अजून आले नाहीत. रुद्र म्हणाला, ताई, मला तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट शेअर करायची आहे. आणि आता पद्मिनीला माहीत होतं की रुद्र काय सांगणार आहे, जे विशालनं तिला अगोदर सांगितलं होतं. त्याच्या लग्नाविषयी तो बोलणार होता बहुतेक, कारण आईबाबांशी नाही पण तो पद्मिनीशी सगळं शेअर करायचा. आणि पद्मिनीने फोन स्पीकरवरच टाकला आणि रुद्र म्हणाला, ताई, मी आणि दामिनी परवा लग्न करणार आहोत आणि दामिनीच्या घरच्यांचा यासाठी विरोध आहे, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आहे. आणि आता हे ऐकून विशालचा चेहरा थोडा पडला, कारण रुद्रने लग्न करण्या अगोदरच पद्मिनीला हे सत्य सांगितलं आणि त्यानं सत्य लपवलं म्हणून बोभाटा करणारा विशाल थोडा वरमला. आणि आता पद्मिनी विशालकडे पाहून म्हणाली, रुद्र, जर दामिनीच्या घरच्यांना हे लग्न मान्य नसेल तर तुम्ही हे लग्न करू नये असं मला वाटतं. आणि आता तिथेच उभी असलेली दामिनी मध्ये तोंड घालत म्हणाली, नाही ताई, पण मला लग्न करायचं आहे. घरच्यांचं काय तेव्हा? आज रुसलेत, उद्या स्वीकारतील आम्हाला, आणि नाही स्वीकारलं तरी मला फरक पडत नाही. मी रुद्रवर प्रेम करते आणि त्याच्यासोबतच माझं आयुष्य मी घालवणार आहे आणि मला पूर्ण अधिकार आहे मी ज्याच्यावर प्रेम करते त्याच्याशी लग्न करण्याचा. आता हे ऐकून विशालने रागाने मुठी आवळल्या आणि पद्मिनी थोडंसं गालात हसून विशालकडे पाहत म्हणाली, दामिनी, तुझा हा फायनल निर्णय आहे का? दामिनी म्हणाली, हो ताई. मग पद्मिनी म्हणाली, दामिनी, तुला रुद्रनं जबरदस्ती तर केली नाही ना या लग्नासाठी? दामिनी फार हसून म्हणाली, रुद्र आणि माझ्यावर जबरदस्ती? बाप रे ताई, जबरदस्ती तर मला करावी लागत आहे त्याच्यावर.
तुम्हाला माहीत आहे ना, मी आपल्या गावीसुद्धा आले होते त्यानं लग्नाला होकार द्यावा म्हणून. मी खूप पापड लाटले आहेत रुद्रसाठी आणि कसाबसा आता तो तयार झाला आहे आणि म्हणून आता मी माघार घेणार नाही. मला तो मनापासून आवडतो. आता मी कोणाचंच ऐकणार नाही. आता हे ऐकून पुन्हा विशाल चिडला. आता तर इथं सगळं उलटंच घडत चाललं होतं. त्याची निराशा होत होती. त्याला दामिनीचा आणखीनच राग येत होता. आणि पद्मिनी म्हणाली, रुद्र मी तुला परत फोन करते. आणि तिने फोन ठेवून दिला आणि विशालकडे पाहिलं आणि पद्मिनी म्हणाली, मला वाटतं आता तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. तुम्हाला अजूनही असंच वाटतं का की रुद्र दामिनीवर लग्नासाठी जबरदस्ती करतोय? तुम्ही स्वतः पोलीस आहात. तुमच्याकडे अशा अनेक लव्ह मॅरेजच्या केसेस येत असतील आणि त्यामध्ये सुद्धा असंच असतं की जर एकमेकांवर प्रेम करणारे ते दोघं जर राजी असतील तर त्यांना कोणीच अडवू शकत नाही आणि लव्ह मॅरेज करणं हा गुन्हासुद्धा नाही. जर त्यांची इच्छा असेल एकमेकांसोबत लग्न करण्याची तर त्यांना का अडवायचं? आता विशाल गप्प बसला होता आणि मघाशी त्यानं रुद्रची काढलेली लायकी पद्मिनीला आठवली. शेवटी ती सुद्धा रुद्रचीच बहीण होती. तीही स्वाभिमानी होती आणि म्हणाली, इन्स्पेक्टर मला वाटतं रुद्रची दामिनीसोबत लग्न करण्याची लायकी आहे की नाही हे दामिनीनं बरोबर ओळखलेलं आहे. तेव्हा कोणीच त्यांच्यामध्ये पडायला नको. आणि विशाल तिला म्हणाला, पण मला मध्ये पडावंच लागेल. हा तिच्या आयुष्याचा प्रश्न आहे. ती आता प्रेमात आंधळी आहे आणि तिला काहीच समजत नाही. पद्मिनी म्हणाली, मग तुम्ही तुमचे प्रयत्न करू शकता, पण आमच्याकडून तरी या लग्नाला कसलाच विरोध नसणार आहे. दामिनी सज्ञान आहे आणि रुद्रसुद्धा समजदार आहे. आणि हे ऐकून विशालने आता पद्मिनीकडे सुद्धा आश्चर्यानं पाहिलं आणि आता दोघे शांत झाले. पद्मिनी म्हणाली, इन्स्पेक्टर तुम्ही खूप लांबून आला आहात आणि आता कुठल्या ना कुठल्या नात्याने तुम्ही सुद्धा नातेवाईक होणार आहात या घरचे. असं म्हणून तिने तिथलाच पाण्याचा ग्लास त्याला दिला. विशालने ते पाणी घेतलं नाही, फक्त त्या पाण्याच्या ग्लासकडे थोडासा रागात बघत होता. कुठे ना कुठेतरी पद्मिनीची बोलण्याची स्टाईलसुद्धा रुद्रशी मिळती जुळती होती. आता ती त्याची बहीण होती यात काही नवल नव्हतं, पण विशालला रुद्र इतका राग पद्मिनीचा आलाच नव्हता. आता तर त्याला सगळ्यात जास्त राग दामिनीचा येत होता. आपलंच नाणं खोटं आहे तर इतरांना काय दोष देणार असं तो मनात म्हणाला. आता या बिनडोक कार्टीला बाबाच सरळ करतील असं म्हणून तो उजव्या बाजूने वळून बाहेर निघाला. आता कदाचित तो डाव्या बाजूने बाहेर जायला वळला असता तर त्याला पद्मिनीचा लहानपणीचा फोटो दिसला असता, पण बहुतेक नशिबात आत्ताच त्यांची खरीखुरी भेट होणं लिहिलंच नव्हतं.
आणि विशाल रागातच बाहेर आला आणि म्हणाला, शिंदे गाडी वळवा. बिचारा शिंदे आता तहानेनं व्याकुळ झाला होता. दिवसभर विशालनं त्याला बिन अन्न पाण्याचा इथपर्यंत आणलेला होता. शिंदे विनंतीच्या सुरात म्हणाला, सर थोडं पाणी मिळालं तर बरं झालं असतं. विशाल सगळा राग शिंदेवर काढत म्हणाला, शिंदे चौकशीला आला आहात ना, ड्युटीवर आहात, पाणी कसलं पिताय? आणि या घराचं तर पाणी नाहीच प्यायचं, अजिबात नको. चला तुम्हाला पाणी पाजतो, असं तो खूप रागात म्हणाला. आणि शिंदेनं एक आवंढा गिळला. आता हा महारुद्र कोणत्या प्रकारचं पाणी त्याला पाजेल काय माहीत, असं त्याला वाटलं. आणि मग विशाल पुन्हा परतीच्या प्रवासाला लागला. मध्येच फोन करून त्यानं जी दंगल उसळली होती त्याचा देखील आढावा घेतला. ती कंट्रोलमध्ये आली आहे. या सगळ्या गोंधळात पद्मिनीचं नावही विचारायचं राहिलं होतं, पण तिच्याविषयी काहीतरी वेगळं वाटत होतं. तिचा आवाज कानाला ऐकावासा वाटत होता आणि म्हणूनच तिच्या अशा बोलण्यानं तो जास्त चिडत नव्हता. रुद्रचा आवाज ऐकला की मात्र तो सडकून तापायचा. रुद्र एकदम डोक्यातच जायचा विशालच्या. आणि आता फक्त रुद्र नाही तर रुद्र आणि दामिनी दोघेही त्याच्या डोक्यात जात होते. दोघांनाही टायरमध्ये घालून मारायला पाहिजे असं त्याला वाटत होतं आता. विशालला रुद्राच्या घरी येऊन पद्मिनीला पाहिल्यापासून कुठं ना कुठं तरी त्या फोटोमध्ये जी पद्मिनी होती तिची आठवण यायची, पण ती तीच असेल याचा त्यानं कधीच विचार केला नव्हता. कारण ती पद्मिनी तर व्यवस्थित होती, दोन्ही पायांवर चालत होती. आणि आत्ता ही पद्मिनी एका पायानं अपंग होती आणि दुसरा पायसुद्धा काम देत नव्हता. तिचं व्हील चेअरशिवाय काही चालतच नसायचं. त्यामुळे त्याला दूर दूर कुठेही असं वाटलं नाही की तीच पद्मिनी आहे जिच्यावर तो प्रेम करतो. पण त्याची अंतरात्मा मात्र काहीतरी वेगळंच सांगायची. पण आता विशालकडे इतका अजिबात वेळ नव्हता स्वतःच्या आतमध्ये डोकवून पाहायला आणि स्वतःच्या आत्म्याचं ऐकायला. त्याला तर काहीही करून आधी हे लग्न थांबवायचं होतं. आणि पद्मिनीसुद्धा विचार करत होती की आतापर्यंत रुद्रने स्वतःच्या सुखाचा विचार केलाच नाही आणि आता जर दामिनीच्या रूपाने ते सुख त्याला मिळत असेल तर ते मिळू द्यायचं. रुद्र तर स्वतःहून स्वतःच्या सुखाचा विचार करणार नव्हता. आणि तिने आईबाबांना काहीच न सांगण्याचं ठरवलं. निदान आता तरी ती शांत राहणार होती. आणि तिने रुद्रलाच फोन करून विशाल इथे आला होता हे सांगितलं. आणि आता दामिनीनं खूप चिडूनच विशालला फोन लावला. रात्र खूप झाली होती. विशाल तोच फोटो घेऊन बसला होता आणि विशालने तिचा फोन घेतला आणि दामिनीची फायरिंग सुरू झाली. दादा, तू काहीही कर पण हे लग्न अडवू शकत नाहीस, लक्षात ठेव. तू ना कधीच मला समजून घेत नाहीस. तुला काय गरज होती तिथं जायची? तुला रुद्रला त्रास द्यायचा आहे ना घरच्यांना सत्य सांगून? पण हे सगळं करून सुद्धा तू यशस्वी होणार नाहीस. तू आमचं प्रेम समजू शकत नाहीस, कारण तू कधीच कुणावर प्रेम केलं नाहीस. इतका मोठा झाला तरी तू एकटाच आहेस, असं म्हणून दामिनीने फोन ठेवून दिला. आणि हे सगळं ऐकून विशाल ते छोट्या पद्मिनीच्या फोटोकडे बघून रडायला लागला.